आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
kolhapuraतील शिवाजी पेठेत असणाऱ्या ऐतिहासिक गांधी मैदानावरून आता राजकारण चांगलंच तापलेलं आहे. दरवर्षी या मैदानामध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पाणी साठतं. यावर्षी देखील मान्सूनपूर्व पावसानं या मैदानामध्ये पाच ते सहा फूट पाणी साचलं होतं. हे पाणी ड्रेनेजद्वारे मैदानाच्या बाहेरून काढण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी पाच कोटींचा निधी मंजूर करून आणला होता. सध्या हे काम अपूर्ण स्थितीत आहे. यावर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख रविकिरण इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गांधी मैदान परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आमदार राजेश क्षीरसागर यांचं फलक हातात घेऊन हे फलक गांधी मैदानाच्या पाण्यात टाकण्याचा प्रयत्न आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. यावेळी पोलीस आणि आंदोलक यांच्यात काही काळ झटापट झाल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. यांच्याकडून कोणतीही विकास कामे झाली नसून ते अपयशी आमदार असल्याची टीका यावेळी रविकिरण इंगोले यांनी राजेश क्षीरसागर यांच्यावर केली. एकंदरीतच या गांधी मैदानाच्या मुद्द्यावरून भर पावसाळ्यामध्ये वातावरण तापल्याचे चित्र सध्या kolhapurकरांना पाहायला मिळत आहे.
आपल्यासोबत या ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगोले सर.
जो नेहमी नेहमी जो पावसाच्या पाण्याचा आणि ड्रेनेजचा जो प्रश्न आहे तो संपवला पाहिजे.
सर, काय सांगाल, आता अनोखं आंदोलन करण्यात आलं आहे ठाकरे पक्षाकडून?
त्या निधीचा विनियोग कसा झाला याचं जाहीर श्वेतपत्रिका काढली पाहिजे आणि त्या श्वेतपत्रिकेमध्ये त्याचं विवरण आलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
पाच कोटी रुपये निधी आणला म्हणून अतिशय मोठ्या वल्गना करणारे राजेश क्षीरसागर हे kolhapur शहराचे अपयशी लोकप्रतिनिधी आहेत. त्यांच्याकडून गांधी मैदानाचा कोणताही विकास झालेला नाही. पाच कोटी रुपये निधी आणल्यानंतर त्यांनी तो निधी कुठं खर्च केला हे देखील ते सांगू शकणार झाले. म्हणजे हे हा हे त्यांचं अपयश ते लपवतात आणि दुसऱ्या कोणावर तरी आरोप करणे हे त्यांनी थांबवावं. kolhapur जिल्ह्याचे सर्वात भ्रष्ट लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची आज ख्याती पुन्हा एकदा तयार झालेली आहे. फक्त आणि फक्त ई व्ही एममुळे ते वाचलेले आहेत, अन्यथा जनतेच्या तावडीतून ते सुटले नसते.
गेले सहा महिने वर्षभर ज्या प्रकारचा निधी आणला म्हणून जाहीर करण्यात आलेलं होतं त्या निधीचा विनियोग झाला किंवा नाही झाला याची श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनाने आणि
त्यांच्याकडून आरोपसुद्धा करण्यात आला आहे की गांधी गादी आणि पोते वगैरे घालून पाणी थांबवण्यात आलं आहे, याकडे कसं बघताय तुम्ही?
गांधी मैदानामध्ये जो कोण उपद्रव करत असतील हा ज्याचा त्याचा विषय आहे.
जिल्हाधिकारी आणि प्रशासनाने काढावी. त्या निधीचा विनियोग कसा झाला याबाबत माहिती द्यावी आणि गांधी मैदान हे पूर्वावस्थेमध्ये आणण्यासाठी त्वरित प्रशासनाने
पोलीस प्रशासन सक्षम आहे, चारी बाजूनं सी सी टी व्ही footage आहेत.
फुटेजच्या आधारे पोलीस प्रशासनानं चुकीचं काम करणाऱ्या लोकांना डांबून ठेवावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. पण हे सोल्युशन राजेश क्षीरसागरनी स्वतःच्या मनातून काढले. ते स्वतःचं अपयश लपवण्यासाठी काही आरोप कर सुटलेत. ते टक्केवारीनं काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत हे मी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. मीच असं नाही, kolhapur शहरातले doctors, engineers, architect, developers, contractors अजूनही तोच प्रकार आणि राज्य शासन अशा भ्रष्ट लोकप्रतिनिधीला भीक का घालतं? ह्यांना हाकलून का लावत नाही? यांचे नेते अशा लोकांना का सांभाळून ठेवतात? कारण नेता पण बाद आणि लोकप्रतिनिधी पण बाद. हे आता जनतेनं ठरवावं. आणि माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून, ई व्ही एम बाजूला ठेवा, बॅलेट पेपरवर निवडणूक आणा. राजेश क्षीरसागरना आम्ही सांगतो ShivSena kolhapurची काय आहे ती.